नमस्कार मंडळी, तर आज आणखीन एक नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात मस्त झालेली आहे. तर आज एकादशी पण आहे, तुम्हाला सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आंघोळ वगैरे झाली, आता दिवाबत्ती करून घेते. आणि हे बघा, एकादशीच्या मुहूर्तावर तुळशी वृंदावन आपलं काल संध्याकाळीच आलेलं आहे. तर याला मस्त असा कलर करून घ्यायचा आहे आज. म्हणजे यांनी त्यांचे मित्र कोणतरी आहेत ओळखीचे, त्यांना बोलवलं आहे, त्याला मस्त असा कलर करून घेणार आहेत आम्ही. कलर करू आणि मग त्याच्यात तुळस लावून मी. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं मी तुळशी वृंदावन बुक केलं आहे आणि मला तुळशी वृंदावन घ्यायचं आहे. तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या की तुळशी वृंदावन कितीला घेतलं काय वगैरे. तर तुळशी वृंदावन हे 650 रुपयाला घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठं तुळशी वृंदावन आहे, असं चांगलं इतकं येतं आहे आणि जाड पण भरपूर आहे, मजबूत आहे आणि स्वस्त पण बसले फक्त 650 रुपयाला. तर मार्बलचं घ्यायचं म्हटलं ना तर मार्बलचं घ्यायला काही नाही, पण हळूहळू काय होतं त्याचा जॉईंट निघतात. जसं म्हणजे कालांतराने ते जॉईंट दिलेले असतात ना मार्बलचे, तर ते जॉईंट निघून जातात आणि त्याचे पार्ट सगळे वेगवेगळे होतात, त्यामुळं ते महाग पण जातं आणि त्यानंतर त्याचं ते खराब पण होतं, नंतर पार्ट वेगवेगळे होतात. त्यामुळे म्हटलं आपलं साधं आणि सोपं स्वस्तात मस्त हे तुळशी वृंदावन सिमेंटाचंच घ्यावा, तर मजबूत पण आहे. मग तुळशी वृंदावन हे मी सिमेंटाचंच घेतलंय, तर 650 रुपयाला पडलेलं आहे ताईंनो. चला आता आज एकादशी पण आहे, तर पूजा पण करायची मला आणि भरपूर काम पण पडलेलं आहे. आताशी माझी आंघोळ झाली, अजून झाडायचे पण. आणि हे बघा दारामध्ये चपला पोरांनी रात्री तशाच काढलेल्या आहेत, त्या उचलायच्यात. आणि बघा फौजी साहेबांचं हे काहीतरी काम सकाळ सकाळ चालू झालं, उठले की म्हणजे ड्युटीवरून सकाळी आले की त्यांचं लगेच चालू होतं ते, म्हणजे काम करायचं म्हणलं त्याला दमच निघत नाही, काय ना काय काय ना काय कुटरुटू करतच बसत आहेत. तर फौजी माणसाचं हे असं असतं, त्यांना झोप नसती, असं पहाटच लवकर उठतात आणि घरी येतात लगेच तिथून ड्युटीवरून आणि काम चालू होतं त्यांचं. तर चला आता आवरून घेते मी. तर तुम्ही बघू शकता तुळशी वृंदावन किती मोठं आहे, माझ्या छाती इतकं येतंय. आपल्याला पूजा वगैरे करायला बरं पडन आणि इतकं मजबूत आहे ना, अजिबात लवणणार नाही, फुटणार नाही, तुटणार नाही, एकदम मजबूत आहे ते. आणि कलर द्यायच्या आधी कसं दिसतंय ते आणि कलर दिल्यानंतर कसं दिसतंय ते तुम्हाला दाखवावं म्हणलं, कारण कलर द्यायला ते भैया येऊ राहिलेत ना. तर तुळशी वृंदावनाला आज मस्त कलर देऊन घ्यायचा होता. तर बघा आता थोडा जरी पाऊस झाला तर इतकं चिटचिट होती ना फरचीवर, आणि फरची अशी खरबुडी आहे ना तर गाड्या स्लिप होतात, त्यामुळे अशी थोडी खरबुडीच बसवलेली फरची बाहेर ना, तर त्यामध्ये माती जाऊन बसते, इतके डाग पडतात ना मातीचे, पावसाळ्यामध्ये अशी खूप खराब होते, अशी घासून काढावं लागते त्याला, तेव्हा ती व्यवस्थित निघती.
आणि बाहेर झाडू मारलं मी, आतमध्ये आले. त्यानंतर म्हणलं देव आपले उजळायला काढावा, एकादशी होती. आणि देव मी उजळायला काढले. त्यानंतर मंदिर झटकून पुसून घेतलं आणि कपडे बदलून घ्यावं म्हणले. तर पहिले कपडे मी सगळे लालच टाकले होते. आणि आज एकादशी आहे आणि एकादशीचा उपवास आहे ना भगवान विष्णूंना समर्पित असतो असं म्हणतात. तर भगवान विष्णूला पिवळं पितांबर, पिवळं कुठलंही खूप आवडतं. तर त्यामुळे मी काय केलं, मंदिरामध्ये पण पिवळं पितांबर, पिवळा कपडा अंथरून घेतला आणि मी पण पिवळी साडी घातली आज.
इथं किती पानं आहेत?
अरे निबर निबर घेऊन राहिले,
हे बघ ना.
वेळ घेता खाली. बस झाली, बस बस बस.
एवढी भारी पानं आहेत. राहिलं वाचलंय भारी हो.
हे गोकर्णाचे फुलं काढून घे.
अजून देऊ तू पाणी.
बस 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 रे. मंदिर साफ करून झाल्यानंतर मी सगळ्यांना एकदा चहा पाणी केलं, कारण एकादशीचा उपवास होता सगळ्यांना ना. तर त्यामुळे चहा पाणी झाल्यानंतर लगेच मी बाहेर आले. म्हणलं फुलं तोडून घ्यावा आधी पूजेला बसण्याआधी, कारण देव उजळायला काढले होते ना मी. सगळे देव उजळायचे, देवपूजा करायची, 2-3 तास आरामशीर लागतात. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. तर जास्त वेळ जर फुलं बाहेर राहिले झाडाला ना, ते असे सुकल्यासारखे होतात आणि हवा पण जास्त आहे ना, तर असं त्याला दुसरे पानं लागले की ते सुकून जातात, असे फुलं खराब होतात. त्यामुळे म्हणलं फुलं तोडून घ्यावा आणि आरामशीर निवांत आपली पूजा करावा. तर तुम्ही बघू शकता कलम केलेली जास्वंदी ना, तर तिला असे गुलाबासारखे एकदम मोठाले फुलं येतात, ते पण तोडले मी. आणि 5 पाकळ्याची जास्वंदी असते ना, 5 पाकळ्याच्या फुलांची, ती पण आहे. असे 2-3, 3-4 प्रकारच्या जास्वंदी आहेत माझ्याकडं. सगळे फुलं तोडून घेतले आणि पांढऱ्या जास्वंदीला वरती फुलं होते, माझा हातच पुरत नव्हता. मुलाला म्हणलं मला तेवढे फुलं तोडून दे, मग त्याने मला तोडून दिले. तर त्याला मी सकाळीच म्हणलं होतं की मला फुलं आणून दे बाजारामधून. तर तो बोलला की झाडांना खूप फुलं येतं, ते तोडून देतो आधी, तुला कमी वाटले तर मग मी बाजारातून पुन्हा आणून देतो. तर खरंच सगळे फुलं मी तोडले ना, तर ताटभर फुलं झाले होते, बाजारातून आणायची गरजच पडली नाही मग. तर फुलं तोडल्यानंतर मी तिथंच ठेवले आणि म्हणलं उंबरठा एकदा पुसून घ्यावा आणि आधी आता हळदीचं लेपनच करून घ्यावा आणि मग बाकीची पूजा करावा, कारण आतल्या पूजेला जास्त वेळ लागणार होता. देव उजळायचे वगैरे सगळी पूजा करायची तोपर्यंत. तर आतमध्ये गेले होते मी ताट आणायला, हळद वगैरे कालून ठेवलं होतं ना मी ते घ्यायसाठी. तर फौजी साहेब बसले होते दारामध्ये, मी त्यांना उठून दिलं. आणि त्यानंतर ते भैया पण आले होते तुळशी वृंदावन कलर करण्यासाठी. तर ते सांगत होते कसं करायचं काय करायचं, आणि ते भैया पण बोलत होते कलर कसा करायचा, कॉम्बिनेशन कसं करायचं कलरचं. तर त्यांचं डिस्कशन चाललं होतं. तोपर्यंत म्हणलं आपलं हळदीचं लेपन करून घ्यावा. मग मी नागिनीचे पानं तोडले पुन्हा 2-4, कारण दारामध्ये दिवे ठेवावं लागतेत ना, तर दिव्याखाली नागिनीचे पानं ठेवते ना मी, तर ते पानं तोडले मी आणि आपलं मी हळदीचं लेपन करत होते. और उस पर वो नाम लिखा है ना, उसको भी अलग से.
उसको व्हाइट भर देते हैं।
हाँ,
ये जो नाम है ना, ये पूरा व्हाइट में कर देता है।
हाँ हाँ हाँ, बिलकुल सही. तर मग त्या भैयांना मी सांगितलं कलर तुम्ही कसा भरा, पण जे नावं लिहिलेले आहेत ओम स्वास्तिक आहे त्याला थोडंसं हाईड करा वेगळ्या नावाने, ते सॉरी वेगळ्या कलरनी. तर ते सांगितलं मी त्यांना. त्यानंतर कलर पण ठरले, कोणता कलर द्यायचा कसा द्यायचा. आणि त्यानंतर मग ते भैया गेले कलर आणायला. तोपर्यंत म्हणलं आपलं हे रांगोळीचं सगळं आवरून घ्यावा. आणि तुळशी वृंदावनाला कलर द्यायचा होता, दारातच ठेवलं होतं ना ते. तर तिथं जर रांगोळी काढली तर कोणाचा पाय पडन, रांगोळी पुसून जाईल, त्यामुळे म्हणलं कोपऱ्यातच आज रांगोळी काढावा. तर मी इथं कोपऱ्यामध्येच थोडंसं हळदीने सारवलं आणि त्यावरतीच रांगोळी काढावं म्हणलं. आता हळदीने सारवलेलं थोडंसं सुकतंय तोपर्यंत उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यावं म्हणलं. तर उंबरठ्याला मी हळदीचं लेपन मस्त केलं, एकदम दाटसर केलं ना जरा, तर ते एकदम असं घट्ट गाल्याच्यासारखं छान वाटतं. आणि त्यावरती कुंकवाचे ठिपके जर ठेवले ना तर हळदी कुंकवाचं कलर कॉम्बिनेशन काही वेगळंच आहे, खूप भारी वाटतं. आणि त्यातली त्यात हे गुलाबाच्या पाकळ्या जर ठेवल्या ना मध्ये मध्ये खूप मस्त वाटतं. तर गुलाबाच्या पाकळ्या, गुलाबाचे फुलं हे मी नंदेकडे गेले होते ना 2-3 दिवस झाले तेव्हा, तर तिथून फुलं आणले होते भरपूर, खूप फुलं होते त्यांच्या झाडाला. तर गुलाबाच्या पाकळ्या मध्ये मध्ये असे ठेवल्यात, किती भारी वाटते, तुम्ही बघू शकता. तर आता असं कुंकवाचे ठिपके ठेवून मी रांगोळी पण थोडीशी काढून घेते. हळद जर आपण थोडीशी घट्टसर कालवली ना पाण्यामध्ये, गंगाजलामध्ये, तर त्यांनी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं ना चमच्यानी, एकदम असं घट्ट होतं आणि म्हणजे एकदम गालीच्या टाईप वाटतं, असं फिकं फिकं वाटत नाही आणि उंबरठा एकदम भारी वाटतो. तर रांगोळी काढून घेतली मी, दिवे लावले, पूजा करून घेतली. त्यानंतर मग तुळशीची पण पूजा करून घ्यावा म्हणलं. तर तुळस ही आजच्या दिवसच यात म्हणजे कुंडीमध्ये राहीन. उद्या मी आता याला वृंदावनामध्ये लावन तुळशीला. तर खालीच ठेवलेली पहिली कुंडी तुम्ही बघू शकता, तर तिला पण मस्त सजवून घेतलं मी, तुळशीची पूजा करून घेतली. आणि त्यानंतर जे आपण हळदीने सारवलं होतं ना त्यावरती रांगोळी काढून घ्यावं म्हणलं. तर अशी ठिपक्यांची रांगोळी मला कोलम रांगोळी खूप आवडती, तर तीच रांगोळी मी मस्त अशी काढून घेतली. आणि रांगोळी काढायचं म्हणलं ना, रांगोळीवरती हळदी कुंकू वाहिल्याशिवाय आपली रांगोळी पूर्णच होत नाही. तर मी हळदी कुंकू तर वाहतच असते, पण रांगोळीचं कलर कॉम्बिनेशन मी हळदी कुंकवाचंच ठेवते शक्यतो. रांगोळी खाली पण मी असं हळदीने सारवते किंवा आपला गेरू असतो ना, पावडर गेरू, तर त्यांनी पण सारवत असते, खूप भारी वाटते रांगोळी. तर तुम्ही बघू शकता किती मस्त वाटती. तर इकडं यांचं कलरचं काम चालू होतं, ते भैया कलर घेऊन आले आणि कलर देत होते. त्याच्याबरोबर त्या भैयाबरोबर दुसरा एक मुलगा होता, त्याचा म्हणजे हाताखाली काम करत होतो. कलरवाल्या भैयांचे दुसरीकडं कामं चालू आहे, त्यांच्या हाताखाली दुसरे 10-15 लोकं कामं करतात. पण यांची ओळख होती ना, तर नाही नाही म्हणले, माझ्या तुळशी वृंदावनाला कलर द्यायला तुलाच यावं लागेल. तर शेवटी ते त्यालाच घेऊन आलेत. तर असं यांचं. तर कलर मस्त दिला त्यांनी, त्यांचा कलर होतोय तोपर्यंत यांचं फौजी साहेबांचं काहीतरी काम तिकडं चालू होतं. फौजी साहेब बनवत होते ज्या पाण्याचे जार असतात ना बॉटल टाईप, तर त्याच्या कुंड्या बनवत होते झाडं लावण्यासाठी. आणि मी घरामध्ये आपली देवपूजा करत होते. मध्ये मध्ये यांच्याकडं अशी चक्कर पण मारत होते की कलर कसा दिलाय, काय केलंय वगैरे. तर देवपूजा पण मी तुम्हाला दाखवते आता, कारण कॅमेरा माझा बाहेर फिरायचा कधी घरात फिरायचा, त्यामुळं.
इकडं तिकडं होईल, त्यामुळे मी देवपूजा नंतरच दाखवली. तर तुळशी वृंदावनाला कलर द्यायचा होतच आला होता, उगाच थोडासा राहिला होता. तर त्याआधी मी तुम्हाला आता माझी देवपूजा थोडक्यात दाखवते, जास्त डीपमध्ये नाही दाखवत, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि तुळशी वृंदावनाला कलर कसा दिलाय, कसं काय झालंय आपलं तुळशी वृंदावन, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. त्याआधी माझी देवपूजा थोडक्यात दाखवते मी तुम्हाला. तर देव मी सगळे उजळून घेतले होते एका ताटामध्ये आणि स्वच्छ कपड्याने असे पुसून घेते, म्हणजे ते पटकन काळे पडत नाही किंवा पाण्याचे जर डाग राहिले ना आपल्या टाकांच्या वरती तर पाण्याचे काळे डाग तसेच पडतात मग. आणि आता पावसाळा चालू आहे ना, तर नमी वातावरणामध्ये ना तर देव पटकन काळे पडतात असे व्यवस्थित पुसून नाही घेतले तर. तर आज एकादशी ना, तर बाळकृष्णांचा म्हणजे विष्णूंचा दुसरा अवतार म्हणजे बाळकृष्ण आणि विठू माऊली पण भगवान विष्णूचाच अवतार आहे. तर आजच्या दिवशीच लोक पंढरपूरला जातात, भगवान विष्णूंची पण पूजा करतात आणि एकादशी ही भगवान विष्णूला समर्पित असते. तर त्यामुळं भगवान विष्णूंची पण पूजा करायची असती आणि विठू माऊलींची पण पूजा करायची असती आजच्या दिवशी. तर मी पूजा करून घेतली, अगदी थोडक्यात दाखवली मी तुम्हाला आजची पूजा. तर बाळकृष्णांना अभिषेक घालून घेतला मी, त्यानंतर विठू माऊलींना पण मी अभिषेक घालून घेतला आजच्या दिवशी. आणि कलशाची स्थापना करत असते मी आपल्या कुलदेवीच्या स्वरूपामध्ये, तर कलशाची पण स्थापना करून घेतली. तर तुम्ही बघू शकता अगदी थोडक्यात मी तुम्हाला पूजा दाखवली, जास्त काही मोठी दाखवली नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळं. आणि मी पूजेला बसले ना, माझ्या शेजारी असा राडा असतो, तुम्ही बघू शकता. प्रत्येक वेळी मी दाखवत नाही तुम्हाला, पण आज आवर्जून दाखवते. तर इतकं सारं घेऊन बसावं लागतं मला पूजेला बसण्याआधी. तर असं साईडला करते मी आता आणि हा पाट मांडून घेते. कासव आहे आपलं काचेचं क्रिस्टलचं, तर त्यामध्ये पाणी, त्यानंतर बाउलमध्ये पाणी ठेवते, ते सजवून घेते, रांगोळी काढून घेते आणि मग बाकीचा हा राडा सगळा मी उचलून नीट करून घेते. तर सगळं एकदाच जवळ घेऊन बसलं ना आपण, रांगोळी, अक्षदा, फुलं, पाणी, हळदी कुंकू सगळं असं जवळ घेऊन बसलं ना, मग सारखं सारखं उठावं लागत नाही आपल्याला. त्यामुळं जवळ असं घेऊन बसावं लागतं आणि सारखं सारखं कोणाला सांगणं पण बरं वाटत नाही, मला हे दे रे बाबा आणि ते रे दे बाबा, पोरं पण वैतागत आहेत. त्यामुळं मी सगळं जवळ घेऊन बसते. आणि फुलं पण घरचेच निघलेले आहेत आज. आणि गुलाबाचे फुलं मी नंदेकडून आणले होते ना, त्याच्याच पाकळ्या आहेत. तर गावरान गुलाबाच्या पाकळ्या खूप पटकन होतात, म्हणजे फुल आहे ना ते पटकन असं लगेच त्याच्या पाकळ्या पाकळ्या होऊन जातात, अख्खं जास्त दिवस अख्खं राहत नाही. आणि विलायती गुलाबाच्या पाकळ्या लवकर निघत नाही, ते जसून तसंच जास्त दिवस राहतं. तर त्या पाकळ्या झाल्या होत्या ना, तर मी काचेच्या बाटलीमध्ये अशा बरणीमध्ये भरून ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये. भरपूर म्हणजे 4-5 दिवस ते आरामशीर राहतात मला असं कासवामध्ये, त्यानंतर बावलामध्ये असं सजवण्यासाठी. तर त्यांनीच गुलाबाच्या पाकळ्यांनी मी असं मस्त सजवून घेतलं कासव आणि त्यानंतर बाऊल. आणि रांगोळी काढत असते मी गणपती बाप्पांची अशी छोटीशी, तर खूप छान वाटती आणि सोपी पण आहे एकदम. तर हेच काढत असते मी फक्त. आणि देवीचे पाऊल वगैरे मी दारामध्ये काढत असते बाहेर.
आता तुळशी वृंदावनाला सगळा कलर व्यवस्थित देऊन झाला होता आणि तुळशी वृंदावन तिकडं जिथं ठेवायचे ना आम्हाला तिथं सरकायचं होतं, पण ते भैया बोलले की व्यवस्थित अजून कलर सुकलेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही असंच राहू द्या आजच्या दिवस आणि उद्या तुम्ही ठेवायचे आणि तुम्हाला तिथं उद्या सरकून घ्या. तर मग फौजी साहेब बोलले की राहू द्या, मग त्यांनी मग तसंच तिथं ठेवलं. तर तुळशी वृंदावन झाल्यानंतर मग आम्ही दुपारी थोडंसं खिचडी वगैरे खाल्लं आणि मग आराम केला. संध्याकाळी फौजी साहेब चालले ड्युटीवर. तर बऱ्याचशा ताई बोलतात की फौजी साहेब रिटायर झाल्यानंतर काही ऑफिस वर्क करतात की नाही, की घरीच राहतात. तर फौजी साहेब रिटायर झाल्यानंतर पोलीसमध्ये आहेत नगरमध्ये ताईंनो. तर संध्याकाळी ते असं ड्युटीला जातात आणि सकाळी पहाटेच 6 वाजता किंवा 5 वाजताच घरी येतात. तर आता इलेक्शन ड्युट्या वगैरे नाही आहेत, इलेक्शन झालेले आहेत, तर सध्या थोडेसे निवांत येतं. तर एक ठिकाणी ते गार्डवर जातात, गार्डला आहेत ड्युटीला. तर दोघं जण आहेत ना तिथं, तर दोघं जण 12-12 घंटे करतात. तर एक जण दिवसा असतो आणि एक जण रात्रीचा असतात. तर हे शक्यतो नाईटलाच जातात, कारण दिवसभर मग आपल्या गार्डनमध्ये काम पण होतं, मुलांकडे लक्ष पण लागतं, त्यामुळं मग ते कसे रात्रीचंच जातात आणि दिवसभर घरी राहतात मग. आणि हे बघा तुम्ही आता फौजी साहेबांनी काय केलं, हे जे पाण्याचे जार असतात ना, बाटली टाईप मोठाले जार, तर ते कबाडखान्यातून आणलेत. 20-20 रुपयालाच मिळालं त्यांना फक्त. हे त्यांनी आणलंय, ते कापलंय, स्वच्छ धुतले, त्याला कलर केलाय आणि त्यानंतर आता त्यामध्ये झाडं लावायचे. तर इतके निबर आहेत ना हे जार हे. तर आपल्या कुंडीला काय करता, आपण कुंडी घेतो 100 रुपयाची, तिच्यापेक्षा हे निबर येतं, कितीतरी वर्ष हे खराब होणार नाही. तर त्यामुळे त्यांनी 5-6 घेऊन आले आणि त्यानंतर मग ते कापले, त्याला कलर दिलाय, आता त्याच्यामध्ये उद्या झाडं लावायचे. तर असं आहे, तुम्ही बघू शकता. ते भैया तुळशी वृंदावनाला कलर देत होते ना, तोपर्यंत फौजी साहेबांचा हा कुटाणा चालू होता. तर फौजी साहेबांना अजिबात दमच नाही. त्यांनी संध्याकाळी म्हणजे जेवण झालं आणि लगेच हे तुळशी वृंदावन एकट्यानेच हळूहळू सरकून घेतलंय. तर तुम्ही बघू शकता कलर असा थोडा मुरलाय ना त्यामध्ये, तर एकदम उठून दिसायला लागलाय ते कलर, इतकं भारी वाटतंय ना कलर कॉम्बिनेशन, तर मस्त वाटायला लागलं. आधी वाटायचं थोडंसं म्हणजे मला एक ताई बोलल्या की तुम्ही काळ्या स्टोनमध्ये घ्यायला पाहिजे होतं, पण आमच्या इकडे मिळालंच नाही ते तुळशी वृंदावनना, त्यामुळे म्हणलं बरं आहे हे. तर ते सिमेंटाचं पाहिलं थोडंसं कसं तरी वाटायचं, पण कलर दिलाय ना तर इतकं भारी वाटतंय ना तुळशी वृंदावन, तुम्ही बघू शकता खूप असं उठून दिसायला लागलाय तो कलर.
तर असं ठेवलं आहे आम्ही इथं आता. आणि आपलं गार्डन जरा खालचं मोकळं झालं आहे ना, खूप छान वाटतंय. तर आता फौजी साहेब गेले ड्युटीवर नाईटला, तर आता इथे सकाळचं. तर पावसा पाण्याचं मग मोठीच गाडी घेऊन जातात ते आता. तर फौजी साहेबांना मी असं ड्रेसवर व्हिडिओमध्ये जास्त कधी दाखवत नाही ना, तर बऱ्याचशा ताईंना प्रश्न पडतो की हे काय करतात किंवा नाही करत किंवा घरीच राहतात का रिटायर झाल्यानंतर. तर ताईंना माझे मिस्टर पोलीसमध्ये आहेत आणि ते असं ड्युटीला जातात, पण मी कधी असं ड्युटीला जाताना वगैरे किंवा ड्रेसवरती शूट घेत नाही. तर आता फौजी साहेब गेले, सांगून गेले तर माझ्या भावाला की ह्या गाड्या वगैरे सगळ्या आतमध्ये लावतो आता. तर तो गाड्या आतमध्ये घेतोय. आणि कलरचे हे डबे आता ओलेच आहेत ना, तर असेच ठेवलेत आता साईडला. उद्या आता हे एकदम म्हणजे कलर पॅक होईल त्याचा. तर तुम्ही बघू शकता 20 रुपयामध्ये आपल्या 2 कुंड्या तयार होतात. म्हणजे त्याचे झाकणं जे असे म्हणजे अर्धं कापलं आहे ना, त्यामध्ये सुद्धा आपल्याला कोथिंबीर, मेथी वगैरे असं लावता येतं. आणि जी मोठी अर्धं राहिलं आहे ना त्याचं जारचं, तर ते तर एकदम भारी झाले. खालून 2-4 छिद्र पाडलेत पाणी ड्रेन होण्यासाठी मातीतलं, आणि त्यामध्ये आता झाड लावायचं. इतकं जाड आहे ना ते. आणि ते साईडला 2 ट्रे दिसतात ना, तर ते सुद्धा असे दुधाचे काहीतरी ट्रे असतात ना, तर ते सुद्धा भंगारामध्ये होते. तर ते काय मोठं भंगाराचं दुकान असतं ना, तिथंच गेले होते आणि गाडीमध्ये टाकून त्यांनी घेऊन आलेत. तर यामध्ये सुद्धा मेथी आणि कोथिंबीर वगैरे टाकण्यासाठी किंवा कुठले झाडं लावण्यासाठी म्हणजे भारी होईल. तर एकदम कबाडापासून जुगाड असं काहीतरी ते ना गार्डन करायचं आहे एकदम स्वस्तात मस्त, त्यामुळं ते असं करतात. तर त्यांनी म्हणजे आम्ही ग्रो बॅग मागवलेले आहेत ऑनलाईन, आणि असं पण ते आता झाडं लावता येते. आणि अजून पण त्यांनी काय काय केलं आहे ते मी पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवूनच. असं कबाडाचे जुगाड करतात ते आणि मस्त झाडं लावता येते. तर आता बाकीच्या 3 गाड्या तर माझ्या भावाने आतमध्ये घेतल्या, पण बुलेट राहिले बाहेर, त्याला ती काही झेपत नाही, खूप जड आहे ती. तर हे बघा इथं इलेक्ट्रिक गाडी राहती, मोठी गाडी पोर्चमध्ये राहती, 2 गाड्या इथं राहतात आणि त्याच्या पाठीमागं बुलेट राहते. अशा गाड्यांनी सगळं पोर्च भरून जातं आणि यायला जायला सुद्धा जागा राहत नाही असे. त्यामुळे इथल्या कुंड्या कमीच केल्या, म्हणजे गाड्या लावायला जागा राहती. तर हे बघा किती वेळा समजून सांगितलं तरी पण हे ना चपला इथंच ठेवणार. तर आषाढी एकादशीचा दिवस आज माझा असा गेला. तर व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करत जा ताईंनो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभारी आहे मी. तर चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.